हो हे व्हॉट्सअप गाईस, कशा तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज, गुड मॉर्निंग, सुप्रभात, शुभ सकाळ. गाईज, उठलो, आंघोळ विंघोळ झाले आणि ऊन तर लय बेकार चेहऱ्यावर. तर चाललो आता कॉलेजला. जरा बघू काय विषय कॉलेजमध्ये चालू आहे. इथं आलो फेज वनला काल. बघू आता कॉलेजला जाऊ, सकाळी काम नाही सध्या. कॉलेजला जायचं आहे, डबल यायचं आहे. मोठी गाडी घेऊन जायचं आहे एक, जरा काम आहे मोठी गाडीचा, ती घेऊन जायचं आहे म्हणा. तर बघू, चाललो कॉलेजला सध्या. हेच आलो आम्ही, मी कॉलेजशी आलो.
नको दाखवू. त्यांनी सांगले नाही.
काय कोणी तो साईडला होल, त्यांना सांगला तू साईडला होता, तुम्ही सांगला ना तू तू भाई तू स्पे स्पेशलिस्ट आहेस.
मग मी पण ना सांगले.
कॉलेजशी आलो आणि जरा बोललो मोठी गाडीचं काम करत होतो, तो जरा करायला गेलो, मग ना झाला. त्या माझ्यासोबत बघू शकतास the dolphin Harshal the Kohli आणि त्याचा बादशाह यश the coat. आता आम्ही इथं आलो, बघतो डॉल्फिनला काही भेटतं का डॉल्फिनच्या हातानं. म्हणजे मासं पकडायला आलो आम्ही इथं. असं मासं भाई. यश काय करतो तू इथं?
काय नाही आता.
गल लावते येते रे यश तुला बरोबर. डॉल्फिन माशाचा भाचा सोपतस, याचा भाचाच आहे. काय फायदा बोलल्यावर तो तोच लढतं बाचूसाला बोलल्यावर. बघू आता किती सुरमई भेटतं ना हर्षल भाईला आपले. आम्हाला इथं अर्धा झाला, आम्ही मासं पकडतो. तो बघा आमचा हर्षल भाई, माझ्या तंबी एक गले तर काही माशाचं वाटत ना. तिकडे यश आहे की आणि आमचा अजून एक साथीदार तो दाखवीत ना. आम्ही चौघ एक साथ ना भाई, तुला नाही दाखवला, तू बिंदास राहा. आम्ही चौघ थांबले, काही मासं काही लागत ना दलिद्र. बघता आता दहा पंधरा मिनिटं थांबून लागला ठीक. एक मासा पकडून तो भाई, संध्याकाळ झाली एक मासा पकडू भाई, बरोबर नाही यश? त्याला दाखव, संध्याकाळ झाली एक मासा पाहिजे आपल्याला. ती बारको चिवणी का ना असो सगळं धावत आता बघू मासा भेटता का ना. काहीच पाण्यावर मासे आहेत ना, एक आमचं जवळ. यश काय म्हणणं होता?
तो पनवती आले ना सोबत आपल्या.
अरे काहीच आम्हाला एकटा झालं, एकटाच मासा धरतानी एक ना आता लागला.
ए आम्ही जरासं तो थर्माकोल आला सोडून.
अरे चल
अरे यो अवतर पिशून द्या.
हा ठेव म्हणाटला जातो तो काहीच यो तर चालेल यो
अरे थर्माकोल आण ना. एवढं नाही असं आण मोठा जरा.
गावात.
सो गाईज काही नाही भेटला, भेटलेलं सोमवार म्हणून सोडलं आज. सो गाईज सोमवार म्हणून सोडलं सगळं, नाही भेटलेलं, पंधराक भेटलेलं, सोमवारच्या मला सोडून दिलं. चाललो आता घरी. आईच्या गावात थांबा गाईज. सो गाईज या गाई आम्हाला जाऊन देत नव्हत्या, तो धावत धावत त्या चप्पल वाकरी आले. चाललो आता घरी.
The next day.
काल मासं मारून आलो, नंतर गेलो जिमला, ना कंटाळला आणि ब्लॉग पण छोटा होता. तर आज आलो कॉलेजमध्ये. गुड मॉर्निंग, दुसरा दिवस आहे ब्लॉगचा. बसल्यावर लेक्चर ना अजून चालू झाला, दहाचा लेक्चर असं अक पावणे अकरा वाजायला आलं. संस्कार कसला विचार करतोय?
डोका दुखताय माझा.
अभ्यास करतोय.
वाव,
नाही, अभ्यास आपल्याच्याने होत नसतोय. बिझनेस मॅन, बिझनेस करू, बिझनेस.
काय बिझनेस करणार आहे?
बिझनेस बिझनेस.
अरे आराम करा, दाखव जा बिझनेस दाखव.
बिझनेस.
बघा पोरीच्या मागेच लागा रे तुम्ही.
पक्का चमडी, पक्का चमडी.
आम्ही आपण दोघं चांगला हो ना भाई,
हे सॅटर्डेला कुठे होतात?
आम्ही आम्ही दोघंच लॉयल आहे, आम्ही दोघंच लॉयल आहे.
आपण दोघं चांगलं. आम्ही लॉयलचा विषय नाही, आम्ही दोघंच चांगला आहो.
हा, आम्हाला पोरीचा नाद नाही, आम्हाला पोरीचा नाद नाही, पैसा.
ए तुमचं चांगलं आहे मम्मी.
फक्त त्याला जरा बायांचा नादे बस. <laughs> सो काही बसले आता इथं आणि सगळे बसले, लेक्चर चालू आला.
अडा.
बसले एकदम थोडा एक दोन तीन लास्ट बेंच, लास्टचा तो बेंच आहे.
मी अजून पण सांगतोय guys, D Y Patil dream to be युनिव्हर्सिटीमध्ये कधीही ऍडमिशन घेऊ नका.
<laughs>
पैसा वेस्ट आहे.
अकल दिला का ब्लॉग बघितला यशाच्या?
आमचा झालाय, आमचा झालाय, तुमचा होईल. ऐका, शाणे असतील तर
चालेल, शाणा बनावी.
शाना बनो, चलो शाना बनो.
सो काही आता इथं बसल्यावर ना तो जास्ती होत चांगला दिसत मग असा.
चलती का नाम गाडी,
सो काही
चलती चलती का नाम गाडी, चलती गाडी मत पकडो इधर डी वाय पाटील की.
सो काही बसलो होता इथं, काही ना लेक्चर होता का समजा ना, आज झाला तर लेट सोडतील बघू, टाइमपास करता सध्या. आता आमचा लेक्चर झाले आता अर्धे पाऊण तासाचा पण किती किती मिनिटं लेक्चर होता आपला?
वीस मिनिट पहिला बेंच हाकललेला आम्हाला.
अर्ध्या तासाचा असेल. आम्ही इथं बसलो इथे याच बेंचवर, आम्हाला डायरेक्ट पहिले म्हणजे पुढे बोलायला पहिला बेंच रिकामा होता, आम्ही डायरेक्ट पहिले बेंच गेलो आणि
सगळा समजला पहिल्यांदा, काहीतरी समजला.
सगळं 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 पहिल्यांदा काहीतरी सी एन एस असतं ते समजले भाई. पास आहे, पास आहे आम्ही.
तिथे जाऊन आम्ही मस्ती पण केली आणि आम्हाला समजला विचार को समजा घ्या.
अरे पूर्ण समजलं मला, काय सांगू तुला, सगळं समजला.
काय समजलं ना?
काय समज
काय समजलं?
सेरिबेलम काय असतं?
Cerebellum, spinal cord, thalamus, hypothalamus, spinal cord, सगळं सगळं.
हा हा
ओ भाई म्हणून म्हणून मी पहिल्या बेंचवर असतो, कारण की आम्हाला सगळा येईल, समजलं?
बस बस पास पास
म्हणून आपण लास्ट होतो.
ना आम्ही पास झालो तर बिचारा टॉपरचा कवल, म्हणून त्यांच्यासाठी आम्ही त्यांच्यासाठी त्यांच्या टॉपरसाठी आम्ही जास्त मार्क पाडत नाही, आम्ही फक्त आमच्या भल्यासाठी पासिंगचे मार्क काढतो बस.
पहिला बेंच पहिला बेंच कायम रिकामा असतो आमच्यासाठी, आम्हाला इथून पुढे बोलवतो. बस कसं असतं नाही ते जीव बीव देतील, आम्ही ना जीव द्याव, आम्ही आम्ही ना भाई नाही.
आम्हाला लाज नाही, त्यांना लाज वाटते. तुला लाज वाटते? आम्ही पहिले पहिल्याची एक्झाम पण ऑल क्लिअर आहेत सगळे, पन्नास पैकी चाळीस तीस मार्क.
सो काय सो काय लेक्चर झाले आता.
चालूच नाहीये.
कोण बोलला तुम्हाला? बघ चालू आहे बघ. काय भाई
लाईक करा, फॉलो करा गाईस, सबस्क्राईब पण करा आणि कमेंट पण
सबस्क्राईब कमेंट
हा आता उठला एवढा, आता उठलाय.
करा आणि बेल आयकन पण दाबा.
हॅलो हॅलो, हा
हा अजून शिवा दे. सो काय झाला लेक्चर आणि बसलाय त्याला बदला मागाशी येऊन. ऐच्छा का तो बघ कोण आहे?
बोल ना मामा.
मामा नाही.
दिसत पण नाही एवढा काळा आहे तो.
<laughs> Bye bye.
हा हा.
Double मी आज दोन पोरा धरली, ते सँडी आणि संस्कार आहेत ते दोघं, सँडी आणि संस्कार आहेत. गाईज आज त्यांचं सर आलं इकडं पोस्टिंगचं आणि हे लपतात. गाईज बघू शकता डर का माहोल आहे भाई, डर का. आलो मगाशी कॉलेजशी आणि झोपलो, उठलोय भाईने फोन पोंग मग उठवल्यावर बेकार यांनी अनेक वैष्णवींनी आईच्या गावात आवरा भारी झोपलेला ना, उठवला म्हणा.
अरे यो कोण आहे माहित आहे का?
चाललो जिमला आणि उठला जरासा हिस्सा येते नंतर दाखव कोणाला दाखव दिला.
अरे चंदन आहे, चंदन हे बघ चंदन आहे.
हो ये मग चंदू, ए चंदू क ए चंदू कॅमेरा ठेव उलटा, कवर ना आला म्हणा अजून. नसल द्यायचा सांग तसं म्हणा, नसल द्यायचा सांग तसं म्हणा, नसल द्यायचा सांग तसं म्हणा. हे बी नको, तुम्ही आणून दिला, तुम्ही सगळ्यांना आणून दिला ना म्हणा अंगत ये गांडू.
तुला येतो का?
सो काही चाललो आता जिमला, ते खाता ना मग जाईन. काय चालू आहे आज छाती दिवस म्हणजे चेस्ट डे आता मारतो म्हणजे आहे आज. तर त्या मशनीवर डंबल घेऊन मारलं, त्याच्यावर फ्री क्लाइम्बिंग नाही करून या या बंद केला आता. सपोर्ट यायचा बंद, डायरेक्ट बिना सपोर्ट म्हणजे तसं तो मारतो बघा गावात तो मारतो बघा असं बिना बिना सपोर्टचा. तर इथं आमची बारी आले. हात लांब कर भाई, हात लांब कर. हा गुड गुड. तर आता आमचा व्यवसायाला किती किलो आहे माहिती आहे का?
पंचवीस किलो चालेल. वर्कआउट केलं, वर्कआउट केलं. आता तीस किलो माझी बारी, तीस किलो ठेवतो. तर असं धरून ठेव. जिमशी आलो, अर्धा तास पण नाही आला. आणि जिमला जायच्या आधीच किती सहा सहा साडेसहा वाजता दादा आणि दिदी गेल्या दवाखान्यात. दादा पडले आजारी परत. तेव्हा गेला सहा साडेसहा वाजता. ते अजून ना आला तर नऊ वाजून गेलं, साडेनऊ सॉरी साडेआठ वाजले. तर अजून ना आला. चला दवाखान्यात बघतो काय विषय. चला आता दवाखान्यात.
बाय. जाड्या.
क्या हो गया भाई?
क्या हुआ भाई?
हैकर हो गया, हैकर हो गया भाई, भाई हैकर हो गया.
काय झालं?
गाईस दुसरी झाली लावली दुसरी. चल दात दुखत होता ना म्हणून जरा
ए
मला ना दुखून तर.
बरं ना. हा चल नाच करी का, चल नाच करी का, चल नाच करी का, चल नाच करी का जल्दी.
झोप आली. काय बोलते जाड्या, काय झालं?
असं असं त्याला पोरीचा स्ट्रेस आहे ना, पोरीचा.
पोरींचा हे केस वाढवले ना, त्या पोरींच्याच नादामुळे वाढवले.
तू तुला माहिती आहे ना, तू स्टोऱ्या बघता ना व्हायच्या बाई.
मग
दुसरा काय ना, पोरींचा स्ट्रेस यायला म्हणून दोन दोन ना.
पोरींच्या नादामुळे तू बिघडलास आणि आजारी पडलास.
आता गप उद्या कामाला ना पैसे कमी भेटतील, बरोबर ना रे?
समजलं?
बघ
पोरींचा नाद सोडला असतास तर आता सलाईन लावायची वेळ नसते आली.
आता पोरींचा का बायांचा कोणाला माहिती.
मग दादीचा.
भाई बघू शकतास. To feel bro.
It's very extraordinary.
Okay <laughs> okay मैं thank you. So guys extraordinary boy. चाललो आता आम्ही घरी आणि दादाचा जीव मुठीन घेऊन चालले. दादाचा जीव मुठीत घेऊन चालले की हेवी पप्पा की परी.
तो गाईज चाललो आता घरी. उचललो दादाला पण. हे बघ अरेच तो त्याला तब्येत बरी ना, कुठं परली बिरली त्याला पाय टेकवायला भेटणार ना. हा परलीस तर नीट पर. हा आणि गाडीला स्क्रॅच नको आणू. तो गाईज चाललो आता घरी. तो काय मगाशी आलो, कुठे आलो तुम्ही?
जिमला ना, जिमला नाही जातो.
हां जिम गेलतो, पनवेल चाललो आणि कॅन्सल झाला.
तू तुम्हाला पण झालं.
आलो तिकडून जिमशी, जेवलो बिवलो आणि मम्मीने कापले वलकुंद्या. वलकुंद्यात ना वलकुंद्या कापल्या मस्त की बघू शकतोस. त्याला घेतो आणि उकळते पाण्याने टाकतो. कशी काय असं तुम्ही वलकुंद्याशी? तुम्हाला तू का आलीस तर मना मना सांगला टाकायला.
तुला मी मका खाता म्हणून सांगतो, खाताला सांगतो.
मना बोलतो एक काम करशील ना, स्वतः बसलेल तिकडं.
मला हात ना मग कसं म्हणून आता मी हात धुवले, मका खायला लागलो. मी मी मका खाता हो.
मका मका मका.
माटा माटा
सो काय झालं टाकून
टाकतो सगळं लाखायचा तुळशी तिकडची टाक.
लाकड पण टाकू,
चोर टाक.
लाकड पण टाकायचं असतं.
मग
माती आहे ना वरच्या.
माती नको.
आता हे उद उद्यावर याला उकळून द्यायचा, उद्या उकळल्या परवा खायच्या.
हम्म.
सो काहीच काही ना, आता जेवलो बिवलो, मग जिमशी आलो आणि मम्मीने काम लावलं थोडासा वलकून द्या करायचा. तर आथरून करतो आणि मग झोपतो. पण ना करीत नीट
आ असती जरा दुसरा मागवा घ्यायचा.
दे हे बी ना. अरे यार उकलता म्हणजे
दुःख होतं भाव्या.
दुखतीलच केस आहेत ती.
केस मी असे बोलतो, त्याला केसा बांधला नाही तो असं बोल. हा बाबा बाबा भावे भावे हे जर केस तिथे टकली करून सोडली म्हणा. डायरेक्ट बंद, डायरेक्ट बंद. याला वेणी सांगले, वेणी बंद झाला. हो हो माहित आहे, उकलली आता वेणी बंद डायरेक्ट. अरे अरे या काय.
लय भारी हेअरस्टाईल आहे. मग नाही नाही म्हणता नाही. तीन केस आहेत ना असे,
हम्म.
चार का नाही
<laughs> घेतात ना चार पण.
म्हणून तीनच घ्यायचे,
हा, मग तीनशे घे चल.
मग पाच घ्यायचे असली मग
पाचशे घे.
धरताना कशी मग
आता कंगवाला फिरवला.
माझी मर्जी, कला फिरवलं म्हणजे मी निवांत ना का तू बांधतोस?
आ फुक्काला मारला.
हे बुद्धी वेगळी. अरे डबल एकच झालं. जोकिया जोकिया जोकिया.
काहीच नाही व्हायचा माझा. नाही केसांची वाट लावेल आता. झाली.
हो थांब जरा, बांध पण सांगतो, झाली पण करतो.
औरल दोन महिने झाले असं माझ्या.
रोज आहे मी रोज ना बांधित.
घे
रबर कसा बांधतो तो?
घे.
रबर कसा बांधतात होता?
शेंडोरी बनते तशी.
अच्छा, कशी बांधतो म्हणजे? ए सिस्टीम बांधले, इज्जतीन राहता कापीन जाऊ सगळी बांधलेली चकटी करीन. लय भारी अशी येणी कोणी बाबा बघितलं नसेल जिंदगीत.
ते अशा प्रकारचे वेणी बांधले माझे. जसे अर्धे जे जास्त केस बाहेर निघले. ही केस ही ही केस तर आलीच ना.
ए ते बरोबर आहे, तुम्हाला बांधतायत. येणी अशी असतं, खरी येणी, खरी येणी अशी असतं.
काय मम्मी, खरी वेणी बोलता अशी असतं.
काय असतं?
खरी वेणी बोलता अशी असतं.
मी येणी बांधलो,
एक नंबर.
अशी असतं ना.
भारी आहे ना मी येणी बांधलो मम्मी. ए तुझी बिघडून ना ना बाबा. गाईज मी येणी यो काय यो नवीन ठेवला असा.
तुम्हीच ठेवलेस, तुम्हीच वेणी बांधलेस.
गाईज मी येणी बांधले बघा. वाव, व्हेरी मॅजिकुलस. तुझ्या आता का मी तुझ्या मानते, तुझ्या मानता येणी बुचरा मानता येणी.
ना नको. नको, माझे केस बरोबर.
माझ्या जाऊ, माझ्या येणी बांधतो मी आता. सो गाईज लय भारी बांधतो. का सोडली बांधायला का अंगली मग?
इकडं बघ, इकडं बघ.
ते तुम्ही तुम्ही गुतवले आता, तुम्ही गुतवले.
बाबा भावे, इकडं बघ.
सो गाईज
तुला मी केस उकलायला चांगले, गुतवायला नव्हते चांगले.
उकलली मी रातभर. हे कंगवा फिरवतो, कंगवा फिरो तो कंगवा घेशील माझा आता केसा कार.
नको.
सो गाईज काही ना झोपता आता, तर करूया आजच्या ब्लॉगला इथंच एंड. कसा वाटला हा ब्लॉग? आवडला तर लाईक करा, शेअर, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गुड नाईट, शुभरात्री, बाय बाय.